दुपारची सर्व कामे आटोपल्यावर सायली आराम करण्यासाठी तिच्या खोलीत आली आणि बेडवर पडली होती. तिने बाजूच्या टेबलवरून तिचा मोबाईल घेतला आणि मोठ्या बहिणीला म्हणजे प्रतिभाताईला फोन लावला. फोन उचलताच दोघींचे औपचारिक बोलणे झाले. पण जेव्हा प्रतिभाताईने सायलीला तिच्या नवरा आणि सासूबद्दल विचारले तेव्हा सायलीने आपल्या मोठ्या बहिणीला घरात जे काही घडते ते सांगितले आणि मग अचानक वैतागून म्हणाली, ताई, मला आता ह्या रोजच्या नवीन नवीन कटकटींमुळे खूप त्रास होतोय. बस, खूप झाले. मला आता हे काही सहन होत नाही. अगं, सहनशीलतेलाही काहीतरी सीमा असते ना? प्रतिभा म्हणाली. अगं सायली, तू तुझ्या सासूची मनमानी का बरं सहन करतेस? आकाशला सरळ आणि स्पष्ट शब्दात का बोलत नाहीस? मी तर तुझ्या भाऊजींपासून काहीही लपवत नाही. ते ऑफिसला गेल्यानंतर दिवसभरात त्यांची आई माझ्याशी जे काही वागते ते रोज रात्री झोपण्याआधी त्यांच्याशी स्पष्ट बोलते आणि जोपर्यंत ते माझ्या होला हो देत नाहीत तोपर्यंत मी त्यांना माझ्या अंगाला हात देखील लावू देत नाही. मोठ्या बहिणीने प्रतिभाताईने तिचा अनुभव सांगितला. सायली म्हणाली, ताई, भाऊजी वेगळ्या स्वभावाचे आहेत, पण माझा नवरा एकदम वेगळा आहे. त्याच्या आईविरुद्ध तो एक शब्दही ऐकून घेत नाही. उलट मलाच दोन चार समजुतीच्या गोष्टी सांगून ॲडजस्ट करण्याचा सल्ला देतो. खरंच ताई, सासरच्या बाबतीत तू खूप नशीबवान आहेस. भाऊजी तर तुझ्या इशाऱ्यावर नाचतात, पण माहिती नाही माझे चांगले दिवस कधी येणार. असे बोलून सायलीने दीर्घ श्वास घेतला. स्वतःला दोष देत तिने फोन कट केला आणि मग एसीची थंड हवा थोडीशी वाढवून ब्लँकेट पांघरून झोपली. सायलीचे आकाशसोबत लग्न होऊन फक्त 2 वर्ष झाली होती. आकाश एका खाजगी कंपनीत मॅनेजर होता आणि त्याला चांगला पगार मिळत होता. त्याला घराचे भाडे, पाणी, लाईट बिल, किराणा सामान या गोष्टींची चिंता नव्हती, कारण हे सर्व आईबाबांच्या जबाबदारीत होते. त्यामुळे आकाशचा सगळा पैसा स्वतःच्या आणि सायलीच्या वैयक्तिक छंदासाठी खर्च होत होता. लग्नाआधी सायलीने एक स्वप्नातले आयुष्य उभे केले होते. एका सुंदर जगात ती आणि तिचा नवरा आनंदाने जगत होते. तिच्या स्वप्नात सासू सासरे कुठेच नव्हते. लग्नानंतरची कितीतरी मोठी स्वप्न घेऊन तिने सासरचा उंबरठा ओलांडला. पण जेव्हा तिला समजले की आकाशला एकटे राहून संसार करण्याची इच्छा नाही, तेव्हा तिच्या स्वप्नांचा चुराडा झाला.
जेव्हा तिने तिचे मन आईसमोर हलके करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आईने तिचे बोलणे फारसे मनावर घेतलेच नाही. उलट वेगळे घर घेऊन संसार थाटण्याच्या कल्पनेला आईने पाठिंबा दिला नाही. कारण तिला आई सतत समजावत होती. पण सायली काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. त्यामुळेच हल्ली ती आईशी फारशी बोलत नव्हती. पण हो, मोठ्या बहिणीशी मात्र ती मन मोकळेपणाने बोलत होती आणि वेगळे राहण्याच्या शक्यतेबाबत तिचा सल्ला घेत होती. इथपर्यंत सर्व काही ठीक होते, पण आगीत तेल ओतण्याचे काम समोरच्या घरात नुकतेच भाड्याने राहायला आलेल्या दाम्पत्याने म्हणजे संदीप आणि गीताने केले. संदीप ही आकाशसारखाच एका कंपनीत जॉब करत होता. पण गीताचे वागणे, तिचे राहणीमान पाहून सायलीचा जळफळाट व्हायचा. गीता कधी जीन्स तर कधी शॉर्ट्स तर कधी विचित्र असे वेस्टर्न कपडे घालायची. तिच्या स्टायलिश हेअरकट आणि मेकअपने झाकलेल्या चेहऱ्याकडे पाहून सायलीच्या मनात एकच विचार येत राहायचा की खरंच हे असे असते आयुष्य? यालाच म्हणतात मजा, जगण्याचे स्वातंत्र्य. माहिती नाही मी कोणते वाईट कर्म केले होते म्हणून माझ्या आयुष्यात या बेड्या पडल्या. सायली विचार करता करता अगदी कृश झाली होती. ही गोष्ट तिच्यासाठी मनाला लावून घेण्यासारखीच होती. तिने शेजारी राहायला आलेल्या गीताबद्दल आपल्या बहिणीला सांगितले आणि बहिणीने देखील हा सल्ला दिला. ती म्हणाली, सायली, तुझे म्हणजे काखेत कळसा आणि गावाला वळसा असे झाले आहे. अगं मला सांग, तू त्या गीताशी अजून बोललीस की नाही? हे बघ, तिच्यासोबत बोललीस, मैत्री केलीस तर तुझ्या आयुष्यातील स्वप्नाचे दार आपोआप उघडेल. तू तिच्याकडून टिप्स घे. मग काय, हेच तर हवे होते ना सायलीला. ती हळूहळू गीताशी जवळीक साधू लागली. हॅलो हायपासून संवाद सुरू झाला आणि हळूहळू त्यांच्यातील मैत्री वाढत गेली आणि काही महिन्यातच दोघी एकदम जिवलग मैत्रिणी झाल्या. एके दिवशी गीता म्हणाली, हे बघ सायली, नवऱ्याला स्वतःच्या इशाऱ्यांवर नाचवायचे असेल तर लटके झटके दाखवायला शिकावे लागते. तू दिवसभर बुजगावण्याला गुंडाळल्याप्रमाणे साडी गुंडाळून फिरतेस. बिचारा आकाश, त्यालाही वाटतच असेल की तू त्याला कधीतरी मॉडर्न लुकमध्ये दिसावीस. कधीतरी बोल्ड कपडे घालून बघ ना, काहीतरी नवीन ट्राय कर, मग बघ आकाश कसा तुझ्यावर फिदा होतो. गीताने सायलीला अगदी तसाच सल्ला दिला जसा तिच्या मोठ्या बहिणीने दिला होता. ती म्हणाली, काय घालू? Western dress? आकाशच्या आधी त्याचे आईबाबा मला बघतील आणि मग जो तमाशा होईल त्याचा आनंद संपूर्ण गल्ली फुकटात घेईल, असे सायलीने तोंड वाकडे करत म्हणाली. गीता मिश्किल हसत म्हणाली, मग सायली, एकच उपाय आहे. कैकेयीने जसा दशरथाकडून शब्द घेतला तशीच तू एखाद्या योग्य संधीची वाट बघ. आधी दोरी सैल सोड, मग ती घट्ट ओढ. मी सांगते ते करून बघ. जर उपयोग झाला नाही तर माझे नाव बदलून ठेव.
गीताने खरीखुरी मंथरा बनून तिच्या मनात बीज पेरले आणि नशिबानेही सायलीची साथ दिली. कारण काही महिन्यातच तिने गोड बातमी दिली. घरात तिसऱ्या पिढीचे आगमन होणार होते. सासूबाईंनी तिची नजर काढली. तिला कोणतेही जड काम करू नकोस असे सांगितले. सासरे नेहमी आनंदी राहू लागले आणि आकाश, तो तर पूर्ण बदलला होता. बायकोवर अधिक प्रेम करू लागला. तिची विशेष काळजी घेऊ लागला. मित्रांमध्ये उठणे बसणे कमी झाले. सायलीच्या आवडत्या पदार्थांनी घरात सुगंध दरवळू लागला. सायलीचे पाय जमिनीवर नव्हते. ह्या आनंदी वातावरणातही कुठेतरी काहीतरी डाव साधण्याच्या शक्यता वाढत होत्या. 6 महिने पूर्ण झाले. 7व्या महिन्यात डोहाळे जेवण पार पडले. हळूहळू 9वा महिना आला. गर्भाची पूर्ण वाढ झाली आणि अखेर सायलीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. दोन्ही कुटुंबात आनंदाची लाट उसळली. घरभर आनंदी वातावरण पसरले. गोडधोड वाटले गेले. शुभेच्छांचा वर्षाव झाला. आकाश आनंदाने बाळाला उचलून घेण्यास पुढे आला तेव्हा सायली थोडी रुबाबात म्हणाली, असं नाही नवरोबा, मी तुम्हाला तुमच्या घराचा वारस दिलाय, मग मला पण काहीतरी हवेच ना? आकाश खुश होऊन म्हणाला, या अनमोल रत्नाच्या बदल्यात तुला जे काही हवे आहे ते माग बायको. ती म्हणाली, खरा मर्द असशील तर खोटे वचन देऊ नकोस. सायलीने त्याला ललकारले. आकाशने आव्हान स्वीकारले. तेवढ्यात सायलीने हलके हसत आपल्या लहानशा बाळाला आकाशच्या कुशीत ठेवले आणि त्याने बाळाला आपल्या गालाला लावले. बाळाच्या लहानशा बोटांना आपल्या हातात अडकवले. आकाश हसत म्हणाला, बोल, तुला काय हवे आहे? ती म्हणाली, एक वेगळे जग, जिथे फक्त आपण तिघेच असणार. सायली स्पष्ट शब्दात म्हणाली. हे ऐकताच आकाशचे हातपाय थरथर करू लागले. एका क्षणात त्याला दशरथाने रामाला वनवासात पाठवताना झालेली भावना उमगली. पकड सुटणार होती, पण आईने पुढे येऊन सावरले. कदाचित तिने सायलीचे बोलणे ऐकले होते. आकाश नजर चुकवून बाहेर गेला. मुलाच्या जन्माचा आनंद फिका पडला होता. एक महिना उलटून गेला. नवरा बायकोच्या संवादात गारवा दाटू लागला होता. ना अबोला, न मनधरणी, ना गाऱ्हाणे, ना तक्रारी. दुसरीकडे त्याची आई तणावात होती. काहीच मार्ग सापडत नव्हता. अखेर एका महिन्यानंतर आकाशने बदली करून घेतली. सासू सायलीच्या बेडमध्ये जाऊन म्हणाली, परवा तुला आकाशसोबत दुसऱ्या ठिकाणी राहायला जायचे आहे. सायलीचा सासूबाईंच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. तिने नवऱ्याकडे पाहिले. आकाश चेहरा पाडून उभा होता. आज तो उदास होता, पण स्वच्छंद आकाशाखाली पंख पसरल्यावर त्याला या विस्तीर्ण जगाची जाणीव होईल असा विचार करून सायलीने नवऱ्याकडे विश्वासाने पाहिले. 2 महिन्यांच्या बंटीला घेऊन तिने आपल्या स्वप्नांच्या जगात पहिले पाऊल टाकले.
नाही, ही जमीन नव्हती तर आकाश होते. सायलीच्या इच्छांना पंख फुटले होते. पण हम दो हमारा एक असा विचार करत ती आनंदाने हरकून गेली. संपूर्ण घरभर फिरून स्वीट होमची भावना अनुभवू लागली. एक प्रकारे पाहिले तर हा माझा गृहप्रवेश आहे. आज काहीतरी खास बनवूया असा विचार करून सायली आनंदात स्वयंपाकघरात गेली. सामान पाहिले पण विशेष काहीच दिसले नाही. तिने शिरा करायचे ठरवले आणि कढई गॅसवर ठेवली. तेवढ्यात बंटी रडू लागला. आकाश बाथरूममध्ये होता. सायली झपाट्याने स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि गॅस बंद करायला विसरली. परत आल्यावर पाहते तर स्वयंपाकघराची अवस्था पाहून तिच्या काळजात धस्स झाले. कढईतील तूप पेटले होते. आकाशने वेळीच सिलेंडर बंद करून कढई बाजूला फेकली नसती तर काहीही अनर्थ घडला असता. असो, कसेबसे जेवण तयार करून तिने आकाशला ऑफिसला पाठवले. दुपारचे 2 वाजले तरी सायलीला अजून आंघोळीला वेळ मिळाला नव्हता. बंटी झोपला की ती बाथरूममध्ये जात होती. पण जणू त्याला समजायचे की आई आत जाते आणि तो लगेच रडायला लागायचा. शेवटी तिने एक युक्ती केली. बंटीचा पाळणा बाथरूमच्या दरवाजाजवळ ठेवला. गडबडीत 2 मग पाणी अंगावर टाकून आंघोळीची औपचारिकता पूर्ण केली. पटकन गाऊन घातला आणि 2-4 घास उरकले. तेवढ्यात बंटी पुन्हा रडू लागला. सायली त्याला उचलून पलंगावर बसली. दिवसाचा पहिला अंक संपला होता, पण पिक्चर अजूनही बाकी होता. संध्याकाळी आकाश घरी आला तर सायली गाऊन घालून आळसून बसली होती. बंटी अजूनही तिच्या मांडीवरच होता. तिने बाळाला आकाशकडे दिले आणि चहा बनवून आणला. चहा पिता पिता तिने दिवसभराच्या कष्टांची हकीकत सांगायला सुरुवात केली. पण आकाशने फारसा प्रतिसाद दिला नाही. आकाशने त्याच्या आईचा विषय काढला तेव्हा सायलीने नाक मुरडले. आज जेवण बनवायची ताकद उरली नाही, चला कुठेतरी बाहेर जाऊया. आणि तसेही पिझ्झा खाऊन बरेच दिवस झाले आहेत. सायलीने विनंती केली तेव्हा आकाश जायला तयार झाला. सायलीने मनसोक्त onion capsicum tomato pizza with double cheese खाल्ला. त्याचबरोबर फ्रेंच फ्राईज आणि गार्लिक ब्रेड घेतले. बंटी थोडा वेळ खुश होता, पण नंतर तो थकू लागला. सायलीने त्याला दूध पाजले. घरी पोहोचताच ती थकून पलंगावर पडली. दिवसभर दमलेली सायली काही क्षणात झोपेच्या अधीन झाली. आकाश ती जवळ येण्याची वाट पाहत होता, पण ती झोपल्याचे पाहून निराश झाला. मात्र झोप लागून एक तासही झाला नव्हता तेवढ्यात बंटी अस्वस्थ होऊ लागला. अर्ध्या तासाच्या अंतराने त्याने 4 वेळा कपडे खराब केले. लंगोट बदलता बदलता सायलीला रडू कोसळले. आकाशने त्याला औषधे दिली, पण त्याचा परिणाम व्हायला वेळ लागणार होता. कसेतरी रात्र सरली. अखेर बंटीला झोप लागली आणि सायलीने देखील डोळे मिटले. सकाळी 8 वाजता जाग आली. आकाश ऑफिसला जायला निघत होता. ती म्हणाली, ऐकले का? आज जेवण बाहेरूनच मागवा. सायलीच्या मनात अपराधीपणाची भावना दाटून आली. रात्रीच्या घटनेमुळे अस्वस्थ झालेल्या आकाशच्या मनात विचारांचे काहूर उठले होते. नवरा ऑफिसला जाताच सायलीने तिच्या मोठ्या बहिणीला फोन लावला आणि सगळी हकीकत सांगितली. ती म्हणाली, अगं सायली, ही तर मजेची शिक्षा आहे. आपल्या इच्छांसाठी काही ना काही किंमत मोजावीच लागते. तिच्या ताईनेदेखील तिला टोला मारला. सायली अस्वस्थ झाली होती. तिची बहीण म्हणाली, काल तू जो पिझ्झा खाल्ला होतास त्यामुळेच बाळाला तो पचला नाही आणि म्हणूनच त्याला त्रास झाला असेल. सायली बंटीकडे पाहत होती. तिची ताई पुढे म्हणाली, तू एक काम कर, बंटीला बाटलीतले दूध द्यायला सुरुवात कर. ती म्हणाली, पण डॉक्टर म्हणतात की किमान 6 महिने तरी बाळाला आईचे दूध द्यायला पाहिजे. प्रतिभा म्हणाली, सायली, असे काही नसते. मला सांग, ज्या मुलांना त्यांची आई जन्म देऊन सोडून जाते ती मुले कशीबशी मोठी होतातच ना? दुसऱ्या दिवशी आकाश ऑफिसला गेल्यानंतर सायली बाजारातून एक दूध बाटली घेऊन आली आणि बंटीला बाटलीतले दूध पाजू लागली. कसेतरी दोन घोट पाजून तिला समाधान वाटले. तिने स्वतःच्या यशाची पाठ थोपटली. ती स्वतःशीच हसली. पण हे काय? थोड्या वेळात बंटीने उलटी केली. स्वतःच्या कपड्यांसह उशी आणि बेडशीटही खराब करून टाकले. वर त्याच्या रडण्याने घर दणाणून गेले. कदाचित त्याला भूक लागली असेल असा विचार करून सायली पुन्हा त्याला बाटलीतून दूध द्यायला लागली. पण दूध पचलेच नाही. काही तासातच बंटीला जुलाब सुरू झाले. संकटाने माझ्या घराचा रस्ता पकडला आहे असे सायली निराशेने पुटपुटली. पण संध्याकाळपर्यंत ती नटून थटून स्वतःच्या स्वातंत्र्याचा आनंद लुटण्यासाठी सज्ज झाली. बंटीला डायपर घातला. एका बाजूला स्वातंत्र्याची मोकळी हवा होती तर दुसरीकडे जबाबदारीच्या बेड्याही होत्या. कधी सायली पंख पसरून आनंदी व्हायची तर पुढच्या क्षणी तिचे पंख मिटूनही जायचे. अशा रीतीने दिवस निघून जात होते. पण शांततेच्या दिवसांपेक्षा अस्वस्थ रात्री अधिक मोठ्या वाटू लागल्या होत्या. 2 महिने उलटून गेले होते, पण तिच्या सासूबाईंनी एकदाही येऊन नातवाला सांभाळले नव्हते. फक्त फोनवरच विचारत होत्या. बंटी जसा मोठा होत होता तसतसे सायलीला त्याला एकटीने सांभाळणे अधिक कठीण जात होते. कधी तो रात्रभर रडायचा तर कधी दूध प्यायला नकार द्यायचा. या दरम्यान सायली कुठेही जात नव्हती. ना कोणाला फोन, ना चॅटिंग, ना सोशल मीडियावर सक्रियता. ब्युटी पार्लरच्या खुर्चीवर बसून कित्येक महिने झाले होते. दिवसभर फक्त बंटी आणि त्याचे डायपर. झोपेची संधी मिळते का हे पाहत ती वावरत होती. स्वतःच्या वैयक्तिक गरजा पूर्ण करू शकत नव्हता, त्यामुळे आकाश तिच्यावर नाराज राहू लागला.
मोकळ्या आकाशात उडण्याची स्वप्न पाहणारी सायली आता स्वतःच्या इच्छांच्या कोंडवाड्यात अडकून पडली होती. आजकाल बंटी जास्तच चिडचिड करू लागला होता. रात्रंदिवस रडायचा. एकटे सोडले तर काहीही उचलून तोंडात टाकायचा. गेल्या 2 दिवसांपासून लूज मोशन एवढे वाढले की ड्रीप लावायची वेळ आली. घाबरलेली सायली त्याला जवळच्याच डॉक्टरांकडे घेऊन गेली. डॉक्टर म्हणाले, बाळाला दात येत आहेत. अशा वेळी हिरड्यांना खाज सुटते, त्यामुळे त्याला सारखे काही ना काही चावायची इच्छा होते. त्यामुळेच तोंडात काहीही घालतो आणि पोटातील इन्फेक्शन होते. तुम्ही बाळाला खेळण्यात गुंतवून ठेवा आणि शक्यतो त्याला एकटे सोडू नका, असे डॉक्टर म्हणाले. सायलीला आतून अपराधी वाटू लागले. प्रत्येक वेळी मलाच चुकीचे ठरवले जाते. आता आणखी कोणाला बोलवू? बंटीला एकट्याने सांभाळण्याचा निर्णय तर माझाच होता. डोळ्यातल्या अश्रूंनी ती अडवू शकली नाही. त्या क्षणी तिला सासूबाईंची खूप आठवण झाली. पण मनासारखे जगण्याची हौस अजूनही तिने सोडली नव्हती. आता बंटी 8 महिन्यांचा झाला होता आणि रांगायला लागला होता. झोपेतून उठल्यानंतर तो घरभर रांगायला सुरुवात करायचा आणि मग थांबायचे नावच घेत नसे. घरातले सगळे सामान त्याच्या हाताला लागत होते. ते उचलायचे आणि फेकायचे. कधी ड्रेसिंग टेबलवरचे सामान ओढायचे तर कधी स्वयंपाकघरातील भांडी खेचायची. आकाशची महत्त्वाची कागदपत्र त्याच्या हाताला सहज लागत होती. सायली त्याच्या मागे धावत होती, पण बंटी काही थकत नव्हता. काय करायचे? तिला कोणाकडे तक्रार करायची संधी नव्हती. एके दिवशी ती बंटीला घेऊन झोपली होती आणि संसाराच्या ओझ्याखाली दबलेली सायली लवकरच गाढ झोपी गेली आणि बंटी कधी उठून बसला आहे हे तिला समजले नाही. तो पलंगावरून खाली उतरताना थेट तोंडावर पडला आणि पलंगाच्या कोपऱ्याने त्याच्या कपाळाला जबर जखम झाली. बाळाचा हंबरडा ऐकून सायलीची झोप उडाली. समोर मोठमोठ्याने रडणारा आपला मुलगा पाहून तिच्या हातापायांना कंप सुटला. क्षणाचाही विलंब न करता तिने आकाशला फोन लावला आणि स्वतःच त्याला घेऊन धावत डॉक्टरांकडे गेली. डोक्याला खोल जखम झाली होती. 4 टाके पडले होते. डॉक्टर म्हणाले, मी तुम्हाला याआधीच सांगितले होते, या वयात मुले फारच चंचल असतात. त्यांच्यावर सतत नजर ठेवावी लागते. थोडीशी बेफिकिरीसुद्धा जीवावर बेतू शकते. डॉक्टरांचे वाक्य ऐकून सायलीच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागले. तुला बंटीला सांभाळता येत नाही, आईला फोन कर, आकाश तिच्यावर जवळपास ओरडलाच. हॉस्पिटलमध्ये असलेल्या लोकांसमोर तो स्वतःच्या रागावर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत होता, पण आतून संतापत होता. मुलाच्या अस्वस्थतेसाठी तो संपूर्णपणे सायलीला दोष देत होता. सायली थरथरत मोबाईल घेऊन तिच्या सासूला फोन करू लागली. इथे नेटवर्क नाही, मी बाहेर जाऊन प्रयत्न करते. तिच्या युक्त्या तिला तिच्या इगोने शिकवल्या होत्या. तिने सासूला फोन न करता तिच्या मैत्रिणीला म्हणजे गीताला फोन लावला.
हॅलो गीता, अगं माझ्यावर खूप मोठा प्रसंग ओढावला आहे. पण मला असे वाटते की आता आकाश त्याच्या आईवडिलांना बोलावल्याशिवाय काही राहणार नाही. मग तूच सांग, मी काय करू? त्याला कसे थांबवू? सायली गीताशी बोलू लागली आणि तिने सकाळपासून घडलेला सर्व प्रकार सविस्तरपणे गीताला सांगितला. तेव्हा गीता म्हणाली, मी सासरी आले, आता बोलणे शक्य नाही. सायली चकित होऊन म्हणाली, काय म्हणालीस गीता? तू आणि सासरी? अगं तुला तर सासरचे नावसुद्धा ऐकवत नव्हते, मग हे अचानक काय? सायलीला धक्का बसला. गीता म्हणाली, अगं आता मीही तुझ्याच गटात सामील होणार आहे. तुझी अवस्था पाहून जाणवले की कायमचे कुटुंबापासून दूर राहणे शहाणपणाचे नाही, विशेषतः जेव्हा भविष्यात त्यांची गरज भासणार असते. तेव्हा गीताच्या आवाजातून तिचा स्वार्थ ओसंडून वाहत असल्याचे सायलीला जाणवले. जिच्या आधारावर ती उभी राहिली होती ती फांदी कोणीतरी तोडून टाकली होती. तेवढ्यात आकाशने आपल्या वडिलांना फोन लावून बोलावून घेतले. संध्याकाळपर्यंत बंटीचे आजी-आजोबा पोहोचलेसुद्धा. पण बंटीला अजून फक्त आईबाबांची सवय होती, त्यामुळे अनोळखी चेहऱ्यांना पाहून तो चटकन सायलीच्या मांडीवर जाऊन बसला. पण रक्त शेवटी रक्ताकडेच ओढते. थोड्याच वेळात बंटी आजी-आजोबांशी खेळायला लागला. रात्रीसुद्धा तो त्यांच्याच मिठीत झोपला. त्यांच्या मागे धावत पळत आजी-आजोबांचे गुडघेदुखी कुठल्या कुठे पळून गेली. जे घर दूध ब्रेडवर कसेबसे दिवस काढायचे तिथे आज सकाळ संध्याकाळ साग्रसंगीत स्वयंपाक होऊ लागला. बंटीनेही आता फीडिंग बॉटल सोडली आणि तो ग्लासातून दूध प्यायला शिकला. आजीचे बोट पकडून तो आता हळूहळू पावले टाकायला लागला होता. एका संध्याकाळी आकाश हसत हसत म्हणाला, सायली, ह्या पद्धतीने सतत आम्हा सगळ्यांना खाऊ घालशील तर आम्ही सगळेच मोठे होऊन जाऊ. सायली आनंदाने भारावून गेली होती. तिला हा दुसरा पैलू ठाऊकच नव्हता. मी किती बावळट होते, असे म्हणून सायली आत्मचिंतनात हरवून गेली. नातवाबरोबर 10 दिवस कसे निघून गेले हे आजी-आजोबांना देखील समजले नाही. ते म्हणाले, आता मात्र आम्हाला परत निघायला हवे. यावर सायली आश्चर्यचकित होऊन सासूबाईंकडे पाहू लागली. हो, बंटीमुळे मला माझे बालपण पुन्हा एकदा अनुभवायला मिळाले, पण तरीही मुलांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू दिले पाहिजे. आता त्यांचे हसण्या खेळण्याचे, खाण्याचे दिवस आहेत. हा क्षण थोडाच परत येणार आहे. सासूबाईंनी चहा संपवून कप खाली ठेवत आपल्या नवऱ्याच्या बोलण्याला मान्यता दिली. परत तर जावेच लागेल, त्यांनी हळुवारपणे म्हटले. आकाश हसत हसत म्हणाला, पण तुम्ही दोघे एकटे परत जाणार नाही, तर आपण सगळे परत जाणार आहोत. मी माझी ट्रान्सफर आपल्या होमटाऊनला व्हावी म्हणून अर्ज केला आहे. तोपर्यंत तुम्ही दोघे इथेच राहा, आपल्या कुटुंबासोबत. त्याच्या चेहऱ्यावर एक रहस्यमय समंजस हास्य फुलले. सायली त्याच्या हास्याशी पूर्णपणे एकरूप झाली.
मोठे सुज्ञ लोक खरंच म्हणतात, बिछाना कितीही आरामदायक असला तरीही संपूर्ण रात्र एका कुशीवर झोपता येत नाही. आजीने आधी आपल्या मुलाकडे, मग नातवाकडे पाहून हसत मान हलवली. हो, सकाळी उडून गेलेले पक्षी संध्याकाळी घरी परततातच. कधी वेळ निघून जाते, कधी रात्र होते, पण अखेरीस ते घरी आपापल्या घरट्यात परततातच ना? आजोबाही हसले. बंटी आपल्या बाबांचे बोट धरून आजोबांच्या शेजारी उभा होता. त्या क्षणी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तिघे जणू एकत्र हसत होते. क्षणभर सगळे थांबले. वाटले वेळेचे चक्र स्थिर झाले होते आणि त्या घरामध्ये एक अनोखी शांतता पसरली होती. अशी शांतता, जिच्यामध्ये हृदयाला सावरण्याची, भावना उमटवण्याची जागा असते. घर म्हणजे चार भिंतींचे बांधकाम नसते, तर ते असते आठवणींचे, प्रेमाचे आणि नात्यांचे एक कोमल विणकाम. सासूबाईंचा चहा, सासऱ्यांचा हळूवार सल्ला, आकाशचे समंजस हास्य आणि बंटीचे निरागस बालपण या साऱ्यांनी मिळून हे घर एक जिवंत अस्तित्व बनले होते. वेळ पुढे सरकत असते, पण काही क्षण आयुष्यात मागेच राहतात. ते मनाच्या एका कोपऱ्यात घर करून बसतात आणि आज त्या क्षणांनी पुन्हा एकदा आपली जागा घेतली होती. त्या घराने क्षणभंगुर आयुष्याला स्थैर्य दिले होते, एक अर्थ दिला होता. आकाशचे, सायलीचे आणि त्यांच्या आईवडिलांचे एकत्र परतणे हे केवळ स्थलांतर नव्हते, तर एका मोठ्या भावनिक वळणाचे प्रतीक होते. हे परतणे केवळ शरीराने नव्हते, तर हृदयाने होते. घर म्हणजे आपण कुठे राहतो ते नव्हे, तर जिथे आपल्यासाठी वाट पाहणारे असतात, जिथे आपल्याला समजून घेणारे असतात, ते खरे घर असते. आणि आज त्या घरट्यात अनेक वाटा फिरून, अनेक अनुभव मागे टाकून सगळे परतले होते. एकत्र, एकमेकांसाठी जणू प्रेमाने विणलेले ते घरटे पुन्हा एकदा पूर्ण झाले होते. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.